सिजेंटाची टाकाऊ रासायनिक औषधांची धोकादायक अशा प्रकारे विल्हेवाट नागरिकांच्या जीवावर उठल्याने आता पोलिसात देखील तक्रार दाखल. पैठण तालुक्यातील खामजळगाव शिर शिवारात मुलानी वाडगाव जवळच्या सिजेंटा इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीतील टाकाऊ रासायनिक औषधाचे विषारी द्रव्य मिश्रित पाण्याची बेजबाबदारपणे विल्हेवाट लावण्यासाठी परिसरात आणून सोडल्यामुळे विहिरीचे पाणी दूषित होऊन मानवी तसेच जनावरांच्या आरोग्यास धोका निर्माण झाल्याने व शेती पिकाचे नुकसान झाल्याची तक्रार बिडकीन पोलिसात दाखल करण्यात येऊन एक महिना उलटून गेला, तरीही कंपनीवर कुठल्याही प्रकारची कारवाई नाही, तर उलट कंपनी प्रशासनाकडून तक्रारदाराला जीवे मारण्याची धमकी देण्यात येत असल्याचा आरोप उघडकीस आल्याने एकच परिसरात खळबळ उडाली आहे. कृष्णा दशरथ शिंदे, राहणार ढाकेफळ, यांनी बिडकीन पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रार अर्जात म्हटले आहे की मी वरील ठिकाणी कायमचा रहिवासी असून माझी आई शिलाबाई दशरथ शिंदे यांच्या नावे मौजे खाम जळगाव, तालुका पैठण शिवारात गट क्रमांक एकतीसमध्ये आमचे एक एकर वीस आर क्षेत्र असून यामध्ये शेतामध्ये एक पाण्याची विहीर असून सदर शेतामध्ये आम्ही सुमारे साडेचारशे मोसंबीचे झाडे लावलेली आहेत. आमचे शेतासमोरच्या शेतामध्ये सी सिजेंटा इंडिया प्रायव्हेट लिमिटेड ही बियाणे तसेच रासायनिक औषधे तयार करणारी कंपनी असून सदर सिजेंटा इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीपासून सुमारे एक हजार ते बाराशे फुटावर मौजे ढाकेफळ, तालुका पैठण शिवारातील गट क्रमांक सर्वे नंबर एकशे एक्केचाळीसमध्ये माझे नावे एक एक एकर वीस आर क्षेत्र असून सदर शेतामध्ये माझे घर असून मी माझे कुटुंबियासह गट क्रमांक एकशे एक्केचाळीसमधील घरात राहत असून तसेच सदर शेतात साग व इतर पिकांची लागवड केलेली आहे. सदर गट नंबर एकशे एक्केचाळीसमधील शेत जमिनीत मिळकतीतील सदर विहिरीच्या पाण्याचा वापर हा माणसांना पिण्यासाठी, आंघोळीसाठी तसेच जनावरांना पिण्यासाठी आणि शेतीसाठी आम्ही करत असून सदर या सोडलेल्या रासायनिक पाण्याचा उपद्रव सर्व परिसरातील विहिरींना होत असून त्याबाबत मी अनेकदा कंपनीचे झोन व्यवस्थापक हिंगोले साहेब आणि कंत्राटदार दरक साहेब यांना समक्ष भेटून सदरचे रासायनिक औषधाचे विषारी द्रव मिश्रित पाणी येथील परिसरात सोडू नका अशी विनंती केली असता ते मला म्हणाले की तू आमच्या आमच्याशी खेटू नको, परिणाम वाईट होतील आणि जर कोठे तक्रार केलीस तर तुला संपवून टाकू अशी धमकी देखील दिली गेली असल्याने मला हकलून दिले. वरील नमूद घटनेची सखोल चौकशी करून मौजे खामजळगाव येथील सिजेंटा कंपनीवर कार्यवाही करून न्याय द्यावा अशी मागणी कृष्णा शिंदे व त्यांच्या कुटुंबियांनी BJ STAR NEWS जवळ केली आहे. तर याचे विश्लेषण विश्लेषण विशेष प्रतिनिधी गौतम सोनवणे यांनी घेतलेला हा आढावा आहे. आपण पाहत आहात BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह विशेष प्रतिनिधी गौतम सोनवणे.
मॅनेजर फॉर्म मॅनेजर हिंगोले साहेब आणि कॉन्ट्रॅक्टदार दरक साहेब.
त्यांनी तुम्हाला धमकी दिली?
हा, यांनी मला धमकी दिली.